Welcome to Mahaspardha. Video शेवटपर्यंत पहा आणि आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एक गोष्ट तुम्ही वारंवार पूर्वी सुद्धा मीडियाच्या माध्यमातून पाहिलेले आहे, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल किंवा कमेंट बॉक्समध्ये युट्यूबला, ही आयोगाकडे सुद्धा बऱ्याच उमेदवारांनी याबद्दल मागणी केलेली होती की ज्या उमेदवारांनी पूर्व परीक्षेचा अर्ज सादर केला त्यावेळेस जे वेगवेगळे प्राधिकरण दिलेले होते, त्यावेळेस पूर्व परीक्षेचा फॉर्म सादर करताना जी जाहिरात आली होती त्यामध्ये समजून चला की 280 प्राधिकरण होते, परंतु त्यापैकी काही उमेदवारांनी हे 40च भरले, काही उमेदवारांनी हे 10च भरले किंवा काही उमेदवारांनी एकच भरलाय. परंतु या पैकी उमेदवारांचं ह्या 280 पैकी जर ह्या प्राधिकरणामध्ये सिलेक्शन होणारच नसेल तर उर्वरित प्राधिकरणासाठी त्यांचा पत्ता कट होतोय. हे इतर उमेदवारांच्या फायद्याचं नक्की ठरणार आहे, कारण ह्या उमेदवारांनी ही जी चूक केली ती कोणाच्या तरी फायद्याची ठरते. कारण ह्या एकाच उमेदवाराचा विचार करा, ह्या उमेदवाराला मार्क्स खूप आहेत परंतु 230 मार्क्स आहेत, परंतु 231च्या उमेदवारानं इथला प्रेफरन्स दिला आणि ही जागा काबीज केली. तर ह्या उमेदवाराचा पूर्ण लिस्टमध्ये कुठेही जर संपर्कच येणार नसेल, कारण ह्याच ठिकाणी त्याला प्राधिकरण निवडायची संधी मिळाली होती, त्यामुळे 230 मार्क असून देखील त्याला संधी नाही. मग तो एखाद्या स्पेसिफिक कॅटेगरीचा असेल तर या इतर जे एकास दोन जसा रेशो आला होता त्या पद्धतीनं हा रेशो काही अंशी तरी कमी होतोय. त्यामुळे असे काही उमेदवार नक्की आहेत आणि ज्यांना काही जणांना चांगले मार्क्स आहेत त्या उमेदवारांना हे नुकसान आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की जे मुंबईचा भाग आहे त्याची जी नावं होती पूर्वपरीक्षेचा अर्ज सादर करत असताना त्यामध्ये ती वरच्या बाजूला होती, म्हणजे मुंबईची जी प्राधिकरण होती ती वरच्या बाजूला होती, 1 पासून जे समजून झाला 48 पर्यंत आणि 49 पासून जे पुढं जे काही 280च्या आसपास जे काय असतील तिथं ही वेगवेगळी जिल्हा म्हणजे उर्वरित महाराष्ट्राची जी कोकण विभाग सोडून पुणे विभाग मुंबई रिजन सोडून जी होती ती या ठिकाणी होती, म्हणजे खाली होती. त्यामुळे बऱ्याच जणांनी हे पहिलंच 1-2 सिलेक्ट केली आणि फॉर्म भरला. त्यामध्ये फॉर्म स्वतः भरले नाहीत, इतर कॅफेवाल्याला फॉर्म भरायला लावला आणि त्याच्याकडे गिरायकांची रेलचेल असते, त्यामुळे तो काय करेल, पटकन फॉर्म भरायल आणि तो 80 रुपये 120 रुपये त्या उमेदवारांकडे जास्तीचं कसं मिळतील तो हिशोबाने तो फॉर्म भरत असतो. त्यामुळे प्रत्येक फॉर्म भरत असताना उमेदवारांना स्वतः तो फॉर्म भरणं गरजेचं आहे. स्वतःच्या मोबाईलवरून भरता येतोय असे सुविधा आयोगानं उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळं ह्या उमेदवारांनी जे स्वतःचं नुकसान करून घेतले ते काही उमेदवारांना आशादायी ठरणार आहे. तर ज्या उमेदवारांना चांगले मार्क्स आहेत आणि त्यांच्याकडे प्रेफरन्स देण्याचे जास्त चान्सेस नाहीत त्या उमेदवारांचा तोटा होऊन इतर कोणाला तरी फायदा होतोय. हीच एक आशादायी किरण काही उमेदवारांना मिळू शकतात आणि ह्यातून निश्चित असं निदर्शनास पण येईल की ह्या उमेदवारांना नक्की संधी मिळाली, तिथल्या जागा त्या प्राधिकरणाच्या एकाच उमेदवाराला तो प्राधिकरण सिलेक्ट करता आलं, 1 2 3, त्यामुळे इतर उमेदवारांना तिथं संधी मिळाली. ज्यांनी चुका केल्या त्याचा कोणाला तरी फायदा झाला. ह्याच्या अनुषंगानं ही गोष्ट आठवली म्हणून तुम्हाला सांगितली. तर याच्याबद्दल तुमचं मत काय आहे? तुम्ही तशातले आहात का की मी 1 2 3 4 5 10 प्राधिकरण निवडलीत ज्याचा मला नुकसान होणार आहे? तर ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.